हां, हे बघा, जय हिंद, जय महाराष्ट्र. तर आज बघा इलेक्शन आमचं झालं बघा आणि त्या इलेक्शनमुळं आज पंधरा दिवस तर नको म्हणलं, आता इलेक्शन चाललं आहे, हे तलाठी भाऊसाहेब हे सगळी कामाला लागले, त्यामुळं त्यांना ताप देणं आपलं चुकीचं काम आहे. पण मी काल आम्ही इलेक्शन झाल्यानंतर मी साहेबांना फोन केला, धुरंधर तलाठी भाऊसाहेब त्यांना फोन केला मी. तर ते म्हणले, आप्पा मी उद्या येणार आहे. हां, ते बरोबर नियमाने ते आले आणि त्यांनी माझं संपूर्ण म्हणजे एक अपंगाची पेन्शन वगैरे काय त्या फार्मवर सह्या शिक्का लागत होते. तर त्या धुरंधर साहेबांनी माझं सगळं बाकीचं काम बाजूला ठेवलं, माझं पूर्ण केलं. आणि मग आता त्यांचं काम पूर्ण झाल्यानंतर मग एक सर्कल भाऊसाहेबाची एक सही लागत होती, शिक्का लागत होता. तर मग त्यांनी लगेच सर्कल भाऊसाहेबाला फोन केला बघा आणि फोन करून त्यांनी भाऊसाहेबाचं म्हणले, साहेब तुम्ही येणार आहेत का? हां म्हणले, मी एक वाजता येणार आहेत. हां, तर मग म्हणले बाबा माझे बेंद्रे आहेत, तर त्या बेंद्र्यांचं तेवढा सही शिक्का लागतो आहे, तर तुम्ही येणार असाल तेवढं त्यांना द्या. म्हणजे बघा, हे तलाठी भाऊसाहेब आहेत आंबळ्याचे, म्हणजे किती चांगलं काम करतात बघा. आणि जर अशी माणसं जर प्रत्येक ठिकाणी जर असेल तर सुवर्ण योग येईन खरंच. म्हणजे हे धुरंधर साहेब आहेत, हे तलाठी भाऊसाहेब आंबळेगावचे, खरंच म्हणजे खरोखर ते अगदी चांगले स्वच्छ मनाने सगळ्याचं काम करतात. आणि माझं त्यांनी काम केलं. हां, त्यांना म्हणलं साहेब काय, अहो पण ते म्हणले नाही नाही, हो कुणाचाही एक रुपया ते घेत नाहीत, असे स्वच्छ मनाची ती माणसं आहेत बघा. ती धुरंधर साहेब रुपयासुद्धा कुणाचा घेत नाही, पण कामाला तत्पर हजर. आणि त्यांनीसुद्धा मग त्यांनी फोन केला सर्कल भाऊसाहेबाला की बाबा त्या बेंद्र्यांचं एक सही शिक्का लागतो आहे, तुम्ही येणार असाल तर त्यांना, तर मी घेऊन तुमच्याकडे येतो आणि देतो. मग ते धुरंधर साहेबांनी सांगितलं, बाबा तुम्ही एक वाजता त्यांना फोन करा. त्यांनी मला त्यांचा सर्कल भाऊसाहेबाचा नंबर दिला आणि मग मी एक वाजता त्यांना फोन केला. त्यांनी पहिला फोन काही उचलला नाही, परत फोन केला, मग साहेबांनी फोन उचलला. हां, त्यांनी म्हणले हां मी आता ऑफिसमध्ये, हां तुम्ही येऊ शकता. ठीक आहे, मी गेलो. धुरंधर साहेबांच्या सांगण्याप्रमाणे एक वाजता मी गेलो आणि ते पण सर्कल भाऊसाहेब, ते पण आत त्यांच्यापेक्षा अति सुंदर. हे अशी माणसं असल्यावर भीतीच नाही. मी त्यांनी गेल्यावर त्यांनी लगेच मला सही शिक्का दिला, म्हणले हां तुमच्यासाठी आम्ही कधीही सेवेला तयार आहेत. अशी माणसं असल्यावर अहो मग आपल्याला ते बाकीचे आपल्याला काय कोणा जरूर नाही. अशी जर तलाठी भाऊसाहेब, सर्कल भाऊसाहेब, तहसीलदार भाऊसाहेब जर सर्वसामान्याची अशी जर तत्पर सेवा करतात म्हणल्यावर मग अशा माणसांना अहो म्हणजे हीच माणसं आपली देव आहेत. हां, बाकीचे लोक म्हणतात ते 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 पक्षी नको आपल्याला, काही नको, पण तुरंत सेवा म्हणजे तलाठी भाऊसाहेब, सर्कल भाऊसाहेब इतकी शेतकऱ्यांची सेवा अगदी करतात. आणि हे शिरूर तालुका आणि आंबळे नाव्हरे गाव हे आमचे भाऊसाहेब लोक आहेत. अहो अशी माणसं पुण्याची लोक अहो हे कामं करतात. धन्यवाद, सलाम त्या सर्कल भाऊसाहेब, तलाठी भाऊसाहेब यांना माझा सलाम करतो मी. अशी माणसं आम्हाला तुमच्यासारखीच माणसं आयुष्यात वेळोवेळी लाभावं. धन्यवाद साहेब.
हे बघा आता मी नावऱ्याला निघालोय बघा. आता सरकार भाऊसाहेबांना फोन केला तर ते म्हणले या नावऱ्याला, मी ऑफिसमध्ये आहे. तर बरं झालं, चला मग लगेच आता एक जोडीदार घेतला बघा मोटरसायकलवर, आम्ही आता निघालोय बघा आता. तर आता हे ऊन झालंय पण आता विलाज नाही आता, कारण काय आहे, आज इलेक्शनमुळं हे दुटीवर त्यांचे कामं होत असल्यामुळं ते लांबलं. पण आता इलेक्शन झाल्यानंतर आता म्हणलं तर आपले कामं तरी करून द्यावं. त्याकरता आता ते सकाळी झालं बाबा, ते भाऊसाहेबांनी सगळं माझं काम केलं त्यांनी. आणि आज आता फक्त एक सर्कलचं राहिले, पण आता हे सर्कल साहेब आता भेटत नाही. पण आता त्यांना फोन केला तर ते म्हणले या, तर बघू आता गेल्यावर भेटतात का काय ते. हां, हे बघा आता सकाळी धुरंधर साहेबांनी सांगितलं, दादांना मी विचारलं तर दादा म्हणले तुम्ही एक वाजता जावा तिथं, त्यांना आधी पहिला फोन करा आणि तुम्ही जावा, तुम्हाला ते सही मिळ तुमचं काम होईल ओके. पण दादा पण आमच्या आंबल्याचे दादा पण धुरंधर साहेब आहेत, ते पण एक नंबर त्यांनी काम केलं, लगेच मला सही शिक्का वगैरे त्यांनी दिलं बघा. आणि यांना मी साहेबांनासुद्धा फोन करून मी आलो, त्यांनी लगेच माझी तत्पर सेवा लगेच दिलं बघा त्यांनी. म्हणजे इतकी उत्कृष्ट सेवा आहे बघा या लोकांची, मग खरंच मानलं पाहिजे. तर पूर्वी असं नव्हतं, पण आता म्हणजे सेवा खरंच सोपी आणि सरळ झालेली आहे आणि म्हणजे खरंच त्यांचे धन्यवाद मानले पाहिजे. तर साहेब आपलं नाव काय म्हणले, फक्त नाव सांगा फक्त.
साळवे.
हां, हे साळवे भाऊसाहेब आहेत बघा, हे साहेब आहे ते. तर अगदी उत्कृष्ट असं यांचं म्हणजे काम असतं बघा, आणि ते म्हणजे ल तत्पर काम असतं लगेच. आज महत्त्वाचं काम आज इलेक्शनमुळं त्यांचं थोडं जरा लांबलं होतं, पण आता इलेक्शन एक पंधरा दिवस काम लागल्यामुळे त्यांनी सुद्धा आता त्यांच्या पाठीमागे गर्दी आहे, भरपूर लोकांची कामं अड अडकलेत, तर आता ती कामं चालू आहेत बघा. धन्यवाद साहेब. हे बघा इथं ह्या पद्धतीचं ऑफिस आहे बघा. सर आपलं नाव काय म्हणले?
गवारे म्हणजे तुम्ही आपलं म्हणजे हे इथं हे, अं, हे करता, म्हणजे कॉफी वगैरे काढणं, चेक करणं, हे करणं, हे काम करता बस. आणि इथं सरांची ड्युटी इथं म्हणजे रोज असते का आठ दिवसांनी?
नाही, यांचे डबल चार्ज आहे वडगाव.
डबल, हा दोन तीन चार्ज आहे त्यांचे, असं मला ते दोन साहेबांनी सांगितलं की त्यांच्याकडे दोन तीन चार्ज आहे, पण ते त्यांच्या चार्जमध्ये ते ते मग थांबून ते सर्व लोकांची कामं करतात. हां, धन्यवाद साहेब. हे बघा आता हां, इथून आता बघा हे मंडल अधिकारी तलाठी आता नवीन ऑफिस झाले बघा नावऱ्यामध्ये इकडे अं, हे तळेगाव रोडला. तर तिथं आम्ही आता आलो होतो, पण साहेबांना फोन करून साहेबांनी लगेच बोललो आणि त्यांनी माझं काम ओकेमध्ये केलं बघा. खरंच असली माणसं जर असेल तर देश सुधारायला काही टाईम लागणार नाही, अशी तत्पर भूमिका घेणारी. अहो हे म्हणजे आज इतकी तत्पर म्हणजे सगळी सेवा अगदी लगेच कोणाला काही काम असं तर लगेच ते करतात बघा. तर धन्यवाद मानले पाहिजे अशा लोकांचे आणि ह्या लोकांसाठी मी खरंच सलाम करतो, कारण पूर्वी अशी लोक दोन दोन तास आठ आठ दिवस तात्काळच बसायची, तसं आता राहिले नाही बघा. तर यांची सेवा खरंच उत्तम आहे आणि मला तर असं वाटतं की खरं अशी सेवा जर राहिली तर आपल्या शेतकऱ्यांचं कोणाचं काय अडचणीचं काही प्रश्न राहणार नाही. तर धन्यवाद अशा माणसांना. आता आमचं आता हे माझं बघा सर्कल भाऊसाहेबांनी सही शिकायचं काम झालं बघा आता या नावऱ्यामध्ये. आणि इथं बघा आता एक रसाचं दुकान आहे बघा इथं. नाव काय म्हणले आपलं? हा सांगूसकर. वा, नवीन टाकलं वाटतं गुराळ, चांगलं आहे, बेस्ट रस द्या बघा. आता थोडा रस घ्यावा म्हणलं इथं, तर रस घ्यायला थांबलोय बघा आम्ही आता. हम्म. हम्म. एक एक ग्लास द्या, एक ग्लास. हां बस. हां हा, चांगली गोष्ट आहे ना ती, एकाच जागेवर सगळं.
एकाच जाग्यावर.
आपण ते सर्कल भाऊसाहेब म्हणजे आता इलेक्शनमुळे जरा थोडं त्यांचं हे झालं, दुट्या असल्यामुळं, पण ते आता म्हणजे मी तर आठवड्यातून मला चार गावं आहेत म्हणजे
आता त्यांना दुट्टे आहेत ना, काम आहेत ना. हा, गावावाडा.
गाव वाढवलं, त्यामुळं म्हणजे जरा इथं आम्ही थांबत नाही आणि जर थांबतो तर पूर्ण टाईम लोकांची कामं करून जातो.
नाही, थांबल्यावर थांबतो दिवसभर.
असं मी त्यांची मुलाखत घेतली त्यांची मी.
नाही ना, थांबल्यावर दिवसभर थांब.
हां दिवस हां थांबलं की दिवसभर थांबतो, सगळ्यांची कामं करून जातो. धन्यवाद. हे आमचे कोरेकर पाटील आहेत बघा, हे हे फेमस आहेत आमचे. हां.